हॅलो, मी आता दत्ता मंदिरात आहे. हे दत्ताचं मंदिर आमचं पूर्ण दाखवलं नाही. मी आता सध्या आतमध्येच आहे. हे आमच्या दत्ताचं मंदिर आहे. हे पूर्ण आता सध्या आतमध्येच आहे, त्यामुळे तुम्हाला बाहेरून दाखवू शकलो नाही. हे आमची दत्ताची मूर्ती आहे. हे बघा, आता तुम्हाला आमच्याकडे पूर भरला तो दाखवतो. हे किती पाणी भरलं आहे बघा. ही पूर्ण शेती आहे याच्या खाली. हे आमची नारळी झाडं ही दिसत आहेत समोर, ती आमची नारळी झाडं आहेत. ही दिसत आहेत ना नारळी झाडं, ती आमची आहेत. आणि हे बाजूचे आहेत ती घन दिसत आहेत ती मिरजुल्यांची आहेत. आणि हे पाणी किती भरलं आहे बघा, दिसत आहे ना किती भरलं आहे पाणी. गेल्या टायमाला पाणी भरलं होतं तेव्हा 2 तासामध्ये हे पूर्ण अंगण आहे मंदिराचं. हे मंदिराचं अंगण आहे पूर्ण तुडून झालं होतं. हे दिसत आहे बघा, हे पूर्ण तुडून झालं होतं. हॅलो.